Tiwsa तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात मृत्यू झालेल्या 18 वर्षीय मंथन बबन देशमुख यांच्या नातेवाईकांनी मंगळवारी थेट तिवसा पोलीस ठाण्यात धडक दिली. चालकाला अटक करा, नाहीतर अंतिम संस्कार करणार नाही, असा पवित्रा नातेवाईकांनी घेतला. 17 जानेवारी रोजी सिद्धांत हॉटेल नजीक बुलेरो कारने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने मंथन देशमुख आणि श्रीकांत देशमुख गंभीर जखमी झाले होते. Amravati येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना रात्री मंथनचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी अपघातास कारणीभूत ठरलेल्या बुलेरो चालकाला तत्काळ अटक करण्याची मागणी लावून धरली. यावेळी तिवसा पोलीस ठाण्यात मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत नातेवाईकांची समजूत काढली. चौकशी करून दोषीवर कायदेशीर कारवाई करणार असे आश्वासन प्रभारी ठाणेदार आधारसिंह सोनोने यांनी लेखी आश्वासनानंतर तणाव संपला. अपघातात जीव गेल्याने अवघ्या 18 वर्षांच्या तरुणाच्या मृत्यूने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.